Hello, good morning, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त, मजेत आणि आनंदातच असाल. तर आज आहे मंगळवार आणि हरतालिका व्रत. तर माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना हरतालिक व्रताच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मंगळवार होता, हरतालिका व्रत होतं, पूजा होणार होती घरात छान अशी, म्हणून ना हळदीचं लेपन करून घेतलं अगोदर, छान अशी रांगोळी काढली, उमरा पूजन करून घेतलं आणि आता करत आहे आपली दररोजची देवपूजा. नंतर मी हरतालिकेची पूजा करणार आहे. तर ना रात्रीच मिस्टरांनी हे सगळं साहित्य मला आणून दिलं होतं आणि ही रात्रीच मी वाळू धुवून ना अशी ताटामध्ये ठेवली होती, टील करून ठेवलं होतं जरा, जेणेकरून सगळं वाळूतलं पाणी ना नितळून जाईल म्हणून. आणि वाळू वगैरे स्वच्छ धुवून ठेवली होती. तसंच मंदिरसुद्धा मी स्वच्छ केलेलं आहे आज, कारण परत आपल्या महालक्ष्मी गौरी वगैरे येतात तर परत करत नसतात स्वच्छ. तर मी असे पण कलर दिल्यामुळं घर स्वच्छच केलं होतं. मंदिरातले सगळे देव काढलेले आहेत, फोटो काढलेले आहेत आणि तिथली मंदिरातली जागा वगैरे स्वच्छ पुसून घेतली, मंदिर स्वच्छ पुसून घेतलं, छान अशी फरशी वगैरे क्लीन केलेली आहे आणि आता छान घर फ्रेश झालेलं आहे. तर छान छान अशी पूजासुद्धा करून घेते. तर फुलंसुद्धा छान फ्रेश भेटली होती मला आणि सर्व व्हाईट फुलं भेटली होती आज पूजेमध्ये लागणार होती. तर दगडी फूल काय भेटलं नाही, तर हे फळ तेवढं भेटलं होतं मला दगडी. आणि बेल पण छान भेटला होता. सगळी मी बेल पानं स्वच्छ निवडून घेतलेली आहेत, जी की तुटलेली फुटलेली घेतलेली नाहीत. गजरा, पानं वगैरे सर्व स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर छान अशी आता पूजा करून घेते. तर सर्वच काम एकाच दिवशी काढलं ना तर उशीर होतोच, तसंच थोडासा मला उशीरसुद्धा झालेला होता पूजेला. तर आता छान अशी देवाची सर्व स्वच्छ पुसून मांडणी करून घेते देवघरामध्ये. तर माझं देवघर पण बघा किती छान दिसत आहे आज देवपूजा झाल्यानंतर. घरामध्ये व्रत, वैकल्य, पूजा असलं ना तर आधी ना घरातल्या देवांची पूजा करून घ्यायची. म्हणजेच कसं ना आपण कुलदैवताचे टाक वगैरे असतात, कुलदैवताचं स्थान असतं ना आपल्या घरात, म्हणून ना आधी आपल्या घरातल्या देवांची छान अशी पूजा करून घ्यायची. तसं तर माझी इथे पूजा वगैरे झाली होती छान अशी आजची सुंदर पूजा बघा. तर घरातली देवपूजा झाल्यानंतर मी इथं करत आहे आता हरतालिकी व्रताची पूजा मांडणी. तर पूजा मांडणी करण्यासाठी दररोज आपलं जसं आपण पूजा मांडणी, बेसिक मांडणी करतो पाटाखाली स्वास्तिक पाट ठेवून गणपती बाप्पांची दिव्याची दिव्याची प पूजा करून घेतो, गणपती बाप्पांची स्थापना करून घेतो. तसंच ही बेसिक मांडणी माझी पूजा करून झाली होती. गणपती बाप्पांची छान अशी स्थापना पण करून झाली होती. पण इथं ना मी प्लॅस्टिक घेतलेलं आहे, जेणेकरून ना आता आपण पिंड काढणार आहे वाळूची, तर ती कसं त्याच्यावरती दुधाचा पाण्याचा अभिषेक करणार आहोत, तर ते खाली येऊ नये किंवा ते व्यवस्थित राहावं तिथं म्हणून असं कपडा वगैरे भिजू नये म्हणून छान असं मी ना प्लॅस्टिकचं जे असते ना ती घेतलेलं आहे कट करून. तर गावाकडं थोडीशी पद्धत वेगळी आहे. थोडीशी पद्धत वेगळी म्हणजेच की कसं गावाकडे फक्त महादेवाची पिंड वाळून काढली जाते आणि इकडं कसं सखी आणि पार्वतीची जी मूर्ती भेटते ती आणली जाते. तसं गावाकडं तर हे भेटत नाहीत मूर्त्या, पण ना वाळूनीच ती सखी आणि पार्वती काढली जाते आणि त्यांच्या दोन मैत्रिणीसुद्धा वाळूनीच काढल्या जातात. तसं तर मी गेल्या वर्षी नव्हतीच आणली, गावाकडची जशी पद्धत आहे ना तशीच करत होती, पण यावर्षी मी आणलेले आहेत सखी आणि पार्वती. तर इथं छान अशी मी पिंड काढून घेतलेली आहे, दोन सख्या काढलेल्या आहेत आणि सखी आणि पार्वतीसुद्धा काढून ठेव घेतलेले आहे आणि छान अशी पूजा करून घेते. तर आता मस्त असं पाण्याचा पहिला अभिषेक, नंतर दुधाचा करून घेणार आहे मी, छान अशी पूजा करून घेणार आहे. हरतालिका व्रताचे एक विशेष महत्त्व आहे, ज्यामध्ये विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका चांगल्या वरासाठी अन्न पाणी न घेता म्हणजेच निर्जली उपवास करतात. तर हे व्रताना भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या अतूट प्रेमाचे प्रतीक असून श्रीशक्ती, श्रद्धा आणि संयम शिकवते. तर हे व्रत ना भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षातील तृतीयेला केलं जातं. गौरी व शंकराची पूजा केली जाते. आपला पती आपल्या पतीला दीर्घायुष्य आणि वैवाहिक सुखी जीवन मिळावं तर आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत करतात. आणि ना हे पूर्ण दिवसभर व्रत करायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतो. तर आमच्या इकडं ना ह्याची उपवास सोडायची पद्धत म्हणजे क कोण कोण शाबू खातं, तर खरं तर तिखट मीठ वगैरे खाल्लं जात नाही ह्या उपवासाला, तो मोडला जातो असं म्हणतात. पण आमच्या गावाकडे ना खातात हे सर्व. आणि ना इथं कणीस असतं ना जे आपलं मक्याचं कणीस, भेंडी किंवा काकडी हे असं ठेवलं जातं आणि दिस दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना ते कणीस भाजायचं, त्याचाच नैवेद्य दाखवून ना आप ते आपण स्वतः पण खायचं, असं अशी पद्धत आहे आमच्याकडे ह्या व्रताची. प्रत्येक गावानुसार थोडीशी पद्धत वेगळी असू शकते, पण आमच्या जशी पद्धत आहे ती मी सांगितलेलं आहे. आणि ना मला कणीस भेटलं नाही आहे किंवा काकडी भेटली नाही आहे किंवा भेंडीसुद्धा भेटली नाही, कारण पाऊस होता खूप आणि मला पण जमलं नाही बाहेर जायला आणि मिस्टरना संध्याकाळी खूप लेट आले, त्याच्यामुळं ते नाही आणता आलं.
तर असो, तर देव श्रद्धा भाव भक्तीचा भुकेलेला आहे. आपण मनापासून श्र श्रद्धेने केलेलं ते पूर्ण देवापाशी पोहोचतंच. तर ना इथं मी छान अशी आता अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे, भस्म लावलेला आहे, वस्त्र अर्पण केलेलं आहे, पांढरं फूल फळ वाहून बेलपान पण वाहायचं. आणि आमच्याकडं ना ते पत्री ठेवतात ना, ते पत्री नाही ठेवली जात, पण मिस्टरांनी फुलांसोबत त्या मावशींनी दिली होती, तर ती मी वाही वाहिलेली आहे, आणलीच आहे. तर म्हणलं वाहून घेऊया. आणि कमळाचं फुलसुद्धा आणलं होतं, पण ते जरा हे झालं होतं सुकल्यासारखं, पण मी तसंच वाहिलेलं आहे, आणलं होतं. तर मग हे आधी शिवपिंडीची छान अशी पूजा करून घेतलेली, नंतर सखी पार्वती च्या मूर्त्या पण आणल्या होत्या ना, तर मी त्यांनासुद्धा हळद कुंकू अक्षता बेल फूल वाहून पूजा करून घेतलेली आहे. तर त्यांना ना मी गजरा वाहिलेला आहे. खूप खूप छान झाली होती माझी आजची पूजासुद्धा. तर बेलपान तर एकशे आठ नव्हते माझ्याकडं, जेवढे होते ते मी आधी वाहून घेतलेले आहेत आणि नंतर एक एक बेलपान घेऊन ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून बेलपानाचा अभिषेक केलेला आहे. मी तेच तेच पान वापरलेलं आहे. तर असो, तर असं पूजा वगैरे असलं ना घरामध्ये खूप छान वाटतं आणि छान झाली होती आजची पूजासुद्धा, तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. मी छान अशी पूजा करून घेतली आणि पाटाभोवती ना रांगोळी काढायची होती, पण पूजा झाल्यानंतर मी रांगोळी काढते नेहमी, कोणत्याही पूजेची असू दे, कारण माझ्याकडून ना ती रांगोळी पुसली जातेच जाते, चुकून लागतंच काहीतरी माझ्याकडनं, म्हणून मग मी एवढी छान रांगोळी काढायची आणि पुसली तर नंतर कसं तरी वाटतं, म्हणून मी काय करते आधी सर्व पूजा वगैरे करून घेतली, नंतर ना मी छान अशी रांगोळी काढली, नैवेद्य दाखवला, आरती केली. आणि जी हरतालिका व्रताची जी कथा असती ना, माझ्याकडे त्याचं काही पुस्तक वगैरे नाही, मी ना ती मोबाईललाच लावली होती आणि म्हणून तुम्हाला तिथं आरती वगैरे केलेली दिसलत नाही किंवा रांगोळी काढलेली दिसली नाही, कारण माझ्याकडे एकच मोबाईल होता, त्याच्यावरच मी शूट करत होते, कारण आज मिस्टरसुद्धा कामाला गेले होते ना, तर त्याच्यामुळे ना तर त्यांचा मोबाईल असलं कसं मी शूट करू शकते. तर असो छान अशी आजची पूजा खूप खूप सुंदर झाली होती. तर आमच्या इकडे तर पत्री वाहत नाही आहेत, पण इथं वाहतात, म्हणून मग मिस्टरने पण आणली होती, तर म्हणून वाहायची होती मला. पण इथं जागाच बघा तुम्ही, पाट छोटा झालेला आहे, तरी पण मी थोडंसं जागा केलेली आहे सावरा सावरून इकडं, आणि ती पत्रीसुद्धा वाहून घेतलेली आहे. तर माझी पूजा, कथा, आरती, नैवेद्य दाखवून झालं होतं. तर ही आजची सुंदर अशी पूजा.
तर आमच्याकडं जशी पद्धत आहे पूजा करण्याची तशी मी पूजा केलेली आहे. तुमच्याकडं कशी पद्धत आहे ती पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा पूजेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.